तर पुढची बातमी पाहूयात. सांगलीची जागा न मिळाल्याची आता विश्वजीत कदम यांनी खंत व्यक्त केली आहे. तीन महिन्यांपासून सांगलीची जागा मागत होतो असं कदम यांनी म्हटलेलं आहे. लोकसभेसाठी तरुण सहकार्याला तयार केलं आणि चंद्रहार पाटलांना उमेदवारी देताना विश्वासात घेतलं नाही असं सुद्धा कदम म्हणतायत. ठाकरेंच्या शिवसेनेला जागा देणं चूक होतं असं सुद्धा त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय.
तीन महिने महिन्यापासून आम्ही सातत्याने मागणी करत होतो की सांगली जिल्ह्याची जागा ही congress पक्षाला मिळावी. आमच्या एका तरुण सहकाराला आम्ही तयार केलं, त्याला मी विश्वास दिला किंवा तू काळजी करू नको, कुठल्याही परिस्थितीत या वेळेस सांगली जिल्ह्याची जागा ही congress पक्षाला मिळेलच आणि तुला खासदार करण्याची जबाबदारी विश्वजीत कदमांची राहील, हा विश्वास मी माझ्या तरुण कार्यकर्त्याला दिला. आणि म्हणून पारदर्शकपणे सगळं बाजूला ठेवून, जुना इतिहास बाजूला ठेवून, कुठला जो काही इतिहास असेल तो तो इतिहास बाजूला ठेवून आलेली संधी माझ्या मला किंवा माझ्या कुटुंबातल्या संदे सदस्यांना सुद्धा बाजूला ठेवून आम्ही ही लोकसभा आमच्या एका तरुण सहकार्याला दिली. आम्ही सांगतोय पोटतिडकीने की ते संघटन congress पक्षाचं आहे, सहकारी संस्थांमध्ये congress पक्षाचे कार्यकर्ते आहेत, हे सगळं आम्ही सांगत बसलेलो आहोत. तुम्ही लढत होता, परंतु काय झालं, एक आमचा एक तरुण कार्यकर्ता जो कुस्तीगीर आहे, पैलवान आहे, त्याला प्रवेश केला. त्या प्रवेशाच्या वेळेसही आम्ही तुम्हाला भेटत गेलो, सांगत गेलो, आम्हाला काहीतरी थोडी काळजी वाटायला लागली, काहीतरी इथं चुकीचं घडेल असं वाटायला लागलंय. तुम्ही जागृतपणे तो विषय मांडला आणि हे सगळं करत असताना अचानकपणे आदरणीय उद्धव साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी ही सांगलीची जागाची उमेदवारी जाहीर करून टाकली. असं होतं लोकशाहीमध्ये, असं होतं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर. आज या जिल्ह्यामध्ये जर आम्ही congress पक्षाचे आमदार कार्यकर्ते असेल, जर किमान आम्हाला विचारायचं तरी की काय करायचं, एक तर जागा देणं चुकीचं होतं हे आमचं ठाम मत आहे आणि या मताशी मी कधी बदलणार नाही, हे ठाम मत होते माझं.
तर विश्वजीत कदम यांनी ही खंत व्यक्त केलेली आहे आणि तीन महिन्यांपासून सांगलीची जागा मागत होतो असं विश्वजीत कदम म्हणतायत. महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. सांगलीची जागा न मिळाल्याची खंत आता विश्वजीत कदम यांनी व्यक्त केलेली आहे आणि तीन महिन्यांपासून सांगलीची जागा मागत होतो असं विश्वजीत कदम म्हणतायत. लोकसभेसाठी तरुण सहकार्याला तयार केलं असं सुद्धा त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात आलंय. चंद्रहार पाटलांना उमेदवारी देताना विश्वासात घेतलं नाही असं सुद्धा विश्वजीत कदम म्हणतायत. तर विश्वजीत कदम यांनी हे मोठं वक्तव्य केलेलं आहे.